मस्त अशी खमंग कुरकुरीत साबुदाणा बटाटा चकली झालेली आहे. आता मी ना खाऊन दाखवते. हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी व्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. हा व्हिडिओ येतोय तुम्हाला सोमवारचा. तर सोमवारी मी पोस्ट ऑफिसमध्ये गेली होती राहुलसोबत. राहुल पोस्टामध्ये होता आणि तिथेच बाजूला आहे ना 14 चौकाचा वाडा आहे, तर तिथे खूप भाजीपाला येत असतो, म्हणून मग मी इकडे भाजीपाला घेण्यासाठी आली. तर फ्रेश असे मुळे, मेथीची भाजी, पालक सर्वच काही मिळालं मला. तर जे होतं ते मी घेतलं आणि त्यानंतर राहुलने पण मसाले लाडू पोस्टामध्ये दिले आणि त्यानंतर आम्ही दोघे पण आहे ना ऊसाच्या गुऱ्हाळामध्ये आलो आहे. तर ऊसाचा रस म्हटला ना तर मला फार आवडतो. उन्हाळ्यामध्ये मी मार्केटला आली आणि ऊसाचा रस न पिता घरी गेली असं तर कधी होणारच नाही. घरी जाताना मी मिस्टरांसाठी आणि वरती त्या ताई येतात ना त्यांच्यासाठी दोघांसाठी पण ऊसाचा रस घेऊन आली. बर्फ पण वेगळा घेऊन आली मी आणि दोघांना पण दिला. योगिताने छान मस्त इथे कांदा भाजून ठेवलेला होता. कडकडीत उन्हात मिरच्या सुकट टाकलेल्या आहे. मसाला बनवण्याचं काम पण चालू आहे आमचं. मार्केटमधून मस्त असे फ्रेश फ्रेश मुळे आणले मी. मला आहे ना मुळा खूप आवडतो, तर मी मुळ्याचे पराठे पुरी करून दाखवेल तुम्हाला. मस्त मेथीची भाजी खूप आणली मी आणि पालक आणला, फ्रेश मटार आणले. खूप जास्त मुळे घेऊन आली मी. टोमॅटो आणले, बटाटे आणले आणि लिंब. आता उन्हाळा आहे तर मस्त लिंबू सरबत प्यायला लिंबही घेऊन आली मी. मेथीची भाजीच खूप घेऊन आली, 3 <laughs> जुडी मेथीची भाजी घेऊन आली मी. ही खूप छान भेटली, पुढे पुन्हा आणली घेतली. आणि बाकी काही नाही, बटाटे वगैरे आणले. जास्त काही भाजीपाला नाही आणला मी, 2-3 दिवस पुरेल इतकाच आणला. सर्व काही भाज्या आता निवडून ठेवते. आणि यामध्ये ना खोबरे, तर 50 किलो खोबऱ्याचा कट्टा आणला होता सकाळी. तर खूप मोठ्या मोठ्या अशा खोबऱ्याच्या वाट्या ह्या मसाल्यासाठी लागतं ना. तर मग अशी अर्ध किसून आणलंय खोबरं, चक्कीमधूनच किसून आणतो आम्ही. ते संपल्यानंतर हे पुन्हा चक्कीमधून किसून आणावं लागतं मसाल्यांसाठी. तर चला आता हे सर्व काही ठेवून देते.
ते काय पिक्चर बघताय छावा.
घरी.
घरी थिएटर केलंय रूम.
ए अगं, मी म्हणणार होते आपण जाऊ थिएटरला रात्री.
अहो, मी बिझनेसमॅन झाले, असं काय करताय? तुमच्या मागे माझा नंबर लागलाय आता.
मग काय रात्रीचं पण काम करणार आहे का तू?
मग.
बघितलं का किती छान छान मस्त चकल्या झालेल्या आहे. या वाळलेल्या आहे, हिरवी मिरचीच्या आहे वाटतं.
नाही.
मग?
लाल तिखटचाच आहे.
लाल तिखट आणि ह्या?
हिरवी मिरचीचा जर कोणी ऑर्डर दिली तर करणार आहे.
हा, हिरवी मिरचीच्या पण करू.
जशा ऑर्डर येईल तशा. तो आलं होतं, खूप छान लागलं.
मस्त झालेलं आहे, कडक कडक. या कालच्या आहे का? चला, मी आली आहे माहेरी. अर्चनाच्या आहे ना चकल्या करायचं काम चालू आहे रोजचं. थोड्या थोड्या ती स्टॉक करून ठेवू राहिली आहे. तर मी त्या दिवशी आली होती ना, मस्त आम्ही चकल्या बनवल्या. तर त्या आता मी तुम्हाला तळून दाखवणार आहे, कारण आज आहे सोमवार, तर मला पण खायची चकली. <laughs> मला पण उपवास आहे. आई कुठे? ऐ अंशू, झोपती काय? उठ.
उठली म्हणा.
उठ. तुमचं घरच मला थिएटर वाटू राहिलंय. अंधार अंधार करून बसले सर्वजण. हा ना. कडकडीत उन्हामध्ये चकली ना वाळली आहे. आता मी ना तळून दाखवते तुम्हाला. खूप मस्त रंग आलेला आहे चकलीला. आणि खिरीच्या पापड्या पण, ह्या पण वाळल्या आहे. खिरीचे पापड, साबुदाणा पापड. तर थोडेफार मी ते पण घेतले तळायला. छान छान वडे केले ग.
हाताने भरलेले बारीक बारीक.
एकसारखे झालेले. अर्चनाने, आईने, दोघींनी मस्त वडे पण करून ठेवले. चणा डाळीचे आणि मूग डाळीचे सांडगे म्हणतात कोणी याला, तर आमच्याकडे वडेच म्हणतो ना आम्ही. तर हे पण आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल तर हे पण तुम्हाला मिळतील. पण याचा रेट अजून काढला नाही, काढू आम्ही याचं वजन वगैरे करून सांगू तुम्हाला. सर्व काही जे पण पदार्थ आहे ना ते सर्व तुम्हाला एका लिस्टवरती येतील. आता मी तेल तापत ठेवलंय आणि मस्त आता आम्ही चकल्या तळून बघतो. मस्त उपवासाची बटाटा साबुदाणा चकली एकदम मोठी मोठी झालेली आहे, फुलल्या आहे चांगल्या फुगल्या. हे बघा, खूप छान मस्त झालेले आहे ना बटाटा साबुदाणा चकली.
साबुदाणा पापड पण छान मस्त पांढरे शुभ्र झाले.
टेस्टला पण छान आहे खूप. आम्ही तळले होते काल.
चला, उपवासाची चकली आणि साबुदाणा पापड तळले मी, आता मस्त गरम गरम खाणार. तुम्ही पण या खायला माझ्यासोबत आणि करून बघा रेसिपी, येईल तुम्हाला, नाहीतर मग तुम्ही ऑर्डर पण करू शकता. लवकरच तुम्हाला नंबर देईल मी. मस्त अशी खमंग कुरकुरीत साबुदाणा बटाटा चकली झालेली आहे. आता मी ना खाऊन दाखवते.
छान झाली का?
मस्त कुरुम कुरुम आवाज येतोय ना, छानच होणार ना. खूप मस्त झालेली आहे.
पापडी बघा ना टेस्ट करून.
साबुदाणा पापड खूप भारी झाले ह्या पण.
ऐका ना, तुमच्या माणसाला सांगितलं होतं मी.
चला आता मी एवढं संपवते. आम्ही सर्वजण खाऊ, मी एकटी नाही. चला हॉलमध्ये जाऊ.
तुमच्या त्या साईडला ठेवेल, तुमच्या माणसाला दाखवलं का?
कुठे बटन खाली नाही वाटत.
हे काय इथं? हा.
मस्त आणला रे काटा. कितीला पडला
ऑनलाईन
ऑनलाईन घेतला.
ऑनलाईन?
किती मध्ये पडलं?
3500.
3500.
किती 5 किलोला एवढं आहे का?
5 किलो बटाटे त्याचे एवढे भरले.
5 किलो बटाट्याचे वेपर्स किती भरले?
600 ग्रॅम, 25 ग्रॅम पिशवीचं वजन दर 600 ग्रॅम भरलं.
600. 600 म्हणजे अर्धा.
म्हणजे बटाट्याचे वेपर्स वाळून एवढे मिळतात. आणि किस
तीच पण तेवढा
किस पण तेवढाच आहे,
किस आणि बटाट्याचा वेपर्स
5 किलो.
तेवढाच.
तेवढंच आहे.
हा, तेवढाच आहे, काही फरक नाही पडत दोन्हीमध्ये पण. कारण की वाळल्यानंतर आहे ना, त्याच्यातलं पाणी सगळं निघून जातं आणि मग.
आता माझ्या हातावरती मी वेपर्स घेतलेला आहे वाळलेला. तर ज्यावेळेस आम्ही बटाटा वेपर्स आणि बटाटा किस करत होतो तर माप मोजून घेतलेलं होतं बटाट्याचं 5-5 किलो. पण आपण ज्यावेळेस ओला बटाटा घेतो त्यावेळेस ते खूप जास्त दिसतात, पण वाळल्यानंतर त्याचं वजन एकदम कमी होतं. तर तुम्ही बघितलं 5 किलो बटाटे किसल्यानंतर त्यातलं पाणी निघून गेल्यानंतर त्याचं वजनही खूप कमी होतं. तर हा बघा मस्त किस झालेला आहे. चला आता तुम्ही सर्वांनी वेपर्स, किस, बटाटा, साबुदाणा चकली सर्व काही बघितलं आहे. खूप साऱ्या ताई वाट बघताय की कधी आम्हाला चकली, वेपर्स, बटाटा, किस सर्व काही देतील. तर अर्चनाने सर्व काही बनवलं आहे थोडं थोडं, अजून ती बनवतेच आहे. भरपूर स्टॉक करून ठेवायचा आहे. अर्चना तुम्हाला सर्व काही सांगेल. तिचा इथे स्क्रीनवरती नंबर दिसतोय, मोबाईल नंबर, तर त्यावरती मेसेज करा, तिला कॉल करून तिला विचारू शकता. बोल, तुला काही बोलायचंय का?
आणि तुम्ही ऑर्डर दिल्यानंतर ऑर्डर यायला थोडा उशीर होईल, कारण की ते सुकवावं पण लागतंय, ओले असतात 2-3 दिवस, त्यामुळे वेळ पण होऊ शकतो. पण ऑर्डर तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल याची जबाबदारी आहे आमच्यावर.
तर सर्व काही छान पद्धतीमध्ये ती करून देईल तुम्हाला, जसं तुम्हाला पाहिजे. कोणाला हिरवी मिरची, कोणाला लाल मिरची, कोणाला जिरे घालून लागतात, कोणाला बिना जिऱ्याचे, सर्वच प्रकाराचे उपवासाचे जे काही पदार्थ आहे तुम्ही तिला सांगा व्हॉट्सअपला, ती तुमच्यापर्यंत बनवून देईल. आणि आता सध्या तर थोडं थोडंच बनवलं आहे, अजून ती भरपूर बनवते, पण तुमच्याकडे आता नंबर आलेला आहे अर्चनाचा, तर तुम्ही तिला विचारू शकता. सर्व काही भाव ती सांगेल तुम्हाला, लिस्ट पाठवेल. तर चला आता मस्त आम्ही चकल्या वगैरे खाल्ल्या आहे. आता मी जाते घरी, कारण माझं घरी पण काम आहे. राहुल चाल चाल. हे बघा, ह्या पण चकल्या आहे. तर याला थोडी लाल मिरची पावडर कमी झाली आहे. बऱ्याच जणांना खूप जास्त तिखट पण नको आहे ना, म्हणून मग तशा पण बनवल्या आहे. आणि ज्यांना थोडी तिखट पाहिजे त्यांना तिखट पण मिळेल. आता मी माझ्या घरी आलेली होती. रात्रीचा मला स्वयंपाक बनवायचा होता, तर आज मी ना मोड आलेली मटकी घालून मस्त मसाले भात बनवते. सर्व भाज्या मी कापून घेतल्या. बऱ्याच वेळेस मला कमेंट येतात की ताई मसाले भात तुम्ही कसा बनवतात, तर आम्हाला पण दाखवा. कुकरमध्ये मी तेल टाकलं, तेलामध्ये आधी जिरं आणि मोहरीची फोडणी दिली, त्यामध्ये कढीपत्ता पण टाकू शकता, पण माझ्याकडे नव्हता. आणि त्यानंतर यामध्ये उभा कापलेला कांदा टाकला, 2-3 कांदे कापले मी. आता यामध्येच मी ना थोडासा अख्खा लसूण टाकला, 15-20 पाकळ्या. तर मला अख्खा लसूण आवडतो मसाले भातामध्ये. तुम्ही आलं लसणाची पेस्ट पण टाकू शकता. कांदा हलकासा गुलाबी झाल्यानंतर यामध्ये मसाले टाकायचे. हळद पावडर टाकली मी. सर्व मसाले आपले घरातले घरगुतीच आहे. धना पावडर पण टाकली अर्धा चमचा, अर्धा चमचा गोडा मसाला आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकला मी. मसाले भात करण्यासाठी मी काळा मसाला वापरत असते, पण आज मी ना काळा मसाला न टाकता हे 2 मसाले टाकले. तर हे पण आपण भाजीमध्ये कोणत्याही वापरू शकतो, मसाले भातामध्ये वापरू शकतो. तर खूप छान मस्त टेस्ट लागते याची. तर मसाले भात खरंच खूप भारी झालेला होता. सर्व भाज्या आहे ना यामध्ये टाकल्यानंतर परतून घ्यायच्या. आम्हाला मसाले भातामध्ये ना शेंगदाणे आवडतात, तर मी शेंगदाणे पण टाकले भाजलेले, कच्चे पण टाकू शकतो. सर्व काही परतल्यानंतर आता यामध्ये पाणी टाकायचे. तर मी दुसऱ्या शेगडीवरती ना गरम पाणी करून घेतलेलं होतं आधीच, ते पाणी टाकते. आणि सर्वात शेवटी मग यामध्ये चवीनुसार मीठ आणि बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची. तर एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीमध्ये हा मसाले भात मी दाखवला तुम्हाला. कायम मी असाच बनवत असते. आम्हाला सर्वांना मसाले भात खूप आवडतो. हप्त्यातून आमच्याकडे 3-4 वेळेस होतो. पाण्याला उकळी आली की यामध्ये तांदूळ धुवून टाकायचा. मी अर्धा किलो तांदूळ घेतलेला होता. सर्व तांदूळ त्यामध्ये टाकल्यानंतर व्यवस्थित हलवून द्यायचा. 15-20 मिनटं आहे ना भात मिडियम फ्लेमवरतीच शिजू द्यायचा. नंतर कमी गॅसवरती वाफवू द्यायचा. एकदम छान मस्त हा मसाले भात होतो. चला तर आता यावरती झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं मंद आचेवरती मसाले भात शिजू द्यायचा. एकदम मस्त असा मोकळा भात झालेला आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.